आज या विजयानंतर की अब्दालीच्या फौजदारानो, वाघाचे पट्टे अंगावर पेंट करून हिंडणाऱ्या लांडगानो, अगोदर पोराशी निपटा, बापाचा विषय तुमच्या बसचा नाही.
बरोबर आहे. कारण उद्धवजी ठाकरे साहेबांनी या देशात कुणी आवाज उठवला असेल या सगळ्या दिल्लीच्या पदपातशाहीविषयी तर तो उद्धवजी ठाकरे साहेबांनी आवाज उठवलेला आहे. आणि नंतर हा आवाज बुलंद होत होत गेला, त्याच्यात सगळे लोक सहभागी होत गेले आणि भारतीय जनता पार्टीला बहुमतापासून रोखलेलं आहे. उद्धवजी मोठे नेते. आज आदित्यजी साहेबांनी, आदित्य ठाकरे तर त्यांचे पुत्र आहे, युवा सेनेचे प्रमुख आहे, त्यांनीच यांना हरवलेले, सगळे एक झालेले होते. भाजपचं अभाविप एकत्र होतं, शिंदेच्या सेनेचा त्याला पाठिंबा होता, मनसे सुद्धा इकडून तिकडून विरोधात कार्य करतच होतं आणि या सगळ्यांना एकत्रित एकट्या आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली पराभूत केलेलं आहे. हाच इशारा आहे की तुम्ही जे डराव डराव वाघाचं कातडं घेऊन आम्ही वाघ आहोत, आम्ही वाघ आहोत असे ते दोन चार लोक बोलत असतात ना, अशी शेलार विलार आणखी ते बारीक बारीक दोन चार लोक, फक्त त्यांना हा इशारा आहे की तुम्ही नुसते वाघाचे पट्टे अंगावर ठेवून तुम्ही वाघ होत नाही. खरा वाघ फक्त मुंबईमध्ये मातोश्रीवर ठाकरेंच्या रूपाने बसला.
तुम्ही आत्ता बोलले की बॅलेट पेपरवर मोठा विजय मिळालेला आहे, तुम्ही मागणी करणार का विधानसभा बॅलेट पेपरवर व्हावी?
हे बघ, सातत्यानं हा विषय हिंदुस्थानात नाही जगात आहे. कित्येक मोठ्या मोठ्या जगामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बंद करून बॅलेटवर निवडणुका झालेल्या आहेत आणि बॅलेटवर लोकांना सुस्पष्टपणे विश्वास निर्माण होतो की मी कोणाला मतदान केलेलं आहे. आजही इलेक्ट्रॉनिक मशीनवर कोणी जरी मतदान केलं तरी त्याला आता मनात विश्वास निर्माण होत नाही की मी हे मतदान केलेलं आहे. विश्वास जरी निर्माण झाला तरी त्याचा पुरावा कोणता याच्यावर राहत नाही आणि त्यामुळे बॅलेट ही योग्य पद्धती.
दादा, सरकारने तिजोरी उघडल्याचं दिसतंय. 273 आमदारांना 218 कोटी विकास निधी देण्यात आलेला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 273 आमदारांना 218 कोटीचा विकास निधी देण्यात आला.
किती? 218 कोटी साधी अमाऊंट आहे सरकारच्या दृष्टीनं. नुसत्या प्रशासकीय मान्यता सरकार देतं. मी सगळ्या गुत्तेदारांना सगळ्यांना आव्हान करतो, फक्त प्रशासकीय मान्यता घेऊन गुत्तेदारांना हाताशी धरून काहीतरी काम करण्याचं नाटक केलं जातं. कुठलंही काम चालू नाही, कुठेही गुत्तेदार काम करू शकत नाही, कारण या सरकारकडे या विकास कामासाठी एकही रुपया नाही, अशा प्रकारची स्थिती.
आगामी विधानसभा निवडणूक एकाच टप्प्यात घेण्यात यावी अशी तुमच्या शिवसेनेकडून मागणी करण्यात आली.
पण बरोबर आहे, ते 17 टप्पे 10-10 टप्प्यात निवडणूक काय अर्थ आहे त्याला? एकाच टप्प्यात निवडणूक एकदाच झाली पाहिजे. 288 ते 288 मतदारसंघामध्ये एकाच दिवशी ही निवडणूक व्हावी ही शिवसेनेची मागणी आहे. कारण मग वेगळं वेगळं आज इकडं उद्या तिकडं या मतदानाला काय अर्थ नाही. एकाच दिवशी, कारण दुबार मतदानाचं प्रमाण सुद्धा, बोगस मतदानाचा प्रकार सुद्धा वेगवेगळ्या दिवशी निवडणूक असल्यामुळे घडलेले आहेत. असे अनेक पुरावे आहेत. कित्येक लोकांचे नाव 2-2 मतदारसंघात आहे. एका मतदारसंघात दुबार असलं तर ते सापडू शकतात, 2 मतदारसंघात दुबार नाव त्याचं काय करतं सरकार, निवडणूक आयोग काही करत नाही. आणि म्हणून दुबार मतदान मोठ्या प्रमाणात आता इथं सिल्लोडमध्ये 23,000 नाव दुबार आहे, जे संभाजीनगर मध्यमध्ये पण आहे आणि सिल्लोडमध्ये. आता मला सांगा, सिल्लोड आणि मध्यच्या निवडणुका 2 दिवसात झाल्या तर एक तर दोन्हीकडे लोक मतदान करतील ना. ते सरकार निवडणूक आयोग तर काढत नाही नाव ते, म्हणून एकाच दिवशी निवडणूक झाली पाहिजे मागणी शिवसेनेची.